मागच्या 5 तारखेपासून महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षक समन्वय संघाचे शिक्षक आंदोलन करत आहेत आणि यापूर्वी त्यांचं आंदोलन होतं. 14 ऑक्टोबर 2024ला शासनाने जो आदेश काढलेला आहे त्या आदेशानुसार अनुदानाचे वितरण केले गेले पाहिजे. याकरता आम्ही सगळे आमदार आग्रही आहोत. मागच्या अधिवेशनात आपण पाहिलं, आम्ही सगळ्यांनी आंदोलन केलं होतं, या पायऱ्यांवरच आम्ही सगळे उभे होतो. शासनाने त्याची दखल घेऊन आम्हाला सांगितले की आपण निश्चितपणे त्यातून काहीतरी मार्ग काढू आणि तो मार्ग निघावा म्हणून मी स्वतः अगदी अधिवेशन संपलं, आपलं उन्हाळी अधिवेशन अर्थसंकल्प, त्यानंतरसुद्धा पाठपुरावा करत होतो. पण त्यानंतर आम्ही ज्या ज्या वेळेला मंत्र्यांना भेटलो, माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांना भेटलो, त्यावेळेला त्यांनी आम्हाला आशेचं किरण म्हणून सांगितलं की येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये आपण याच्यावर काहीतरी मार्ग काढू आणि तशी अपेक्षा अजून आहे. उद्या पुरवण्या मागण्या वगैरे जाहीर होतील, त्यानंतर आम्हाला त्याच्यामध्ये आम्ही जी मागणीच केली होती मागच्या 15 दिवसापूर्वी शिक्षण मंत्री महोदय दादाजी भुसेसाहेब यांच्याकडे जेव्हा बैठक झाली होती तेव्हा त्यांनी स्वतः सांगितलं होतं की जी EPC बैठक असते निधीची तरतूद करण्यासंदर्भात, त्याला आपली फाईल गेलेली आहे आणि ती फाईल गेलेली असल्यानंतर पुढे काय झालेलं आहे अजून आम्हाला कळलेलं नाही. ते निश्चितपणे उद्या आम्हाला कळेलच आणि त्यानुसार सगळे आमदार झालेलं असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नसेल तर पुन्हा आम्ही सगळे शिक्षक आमदार आणि पदवीधर आमदार माननीय मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची भेट घेणार आहोत. नक्की काय अडचण आहे अनुदान देण्यासंदर्भात ते आम्हाला आता समजून घ्यायचं आहे. याच्यातून कुठल्या प्रतून मार्ग निघाला पाहिजे, कारण अनेक शिक्षक अनेक दिवसापासून मेटाकुटीला आले आहेत, त्यांना न्याय देण्यासाठी आमची भूमिका राहील आणि याकरता आता आम्ही आमदार तरी गप्प बसणार नाहीत.
नाही, पण गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही आंदोलन करता हीच मागणी धरून, पण सरकार तुम्हाला शिक्षक आमदारांची देखील मागणी पूर्ण करत नाही आहे. याबद्दल शिक्षकांना आता साशंकता निर्माण होती आहे.
म्हणून आता आम्हाला काय करायचं आहे की वारंवार आम्ही ज्या ज्या वेळेला या गोष्टीचा पाठपुरावा करतो, तुम्ही तुमच्याही माध्यमातून बऱ्याचदा पाहिलं असेल, तुम्ही सुद्धा या गोष्टीचा चांगला पाठपुरावा करताय, आम्ही जे पाठपुरावा करतो तेही तुम्ही या ठिकाणी दाखवत आहात. वारंवार आम्ही त्या ठिकाणी गेलो, आम्हाला लगेच निगेटिव्ह ते म्हटलेले नाहीत, ते आम्ही पॉझिटिव्ह म्हटलेत आणि आम्हाला ते पॉझिटिव्ह त्यांचं जे म्हणणं असतं ते सकारात्मक म्हणणं आम्ही लोकांकडे पोचवत असतो आणि आम्हालाही वाटतं की ठीक आहे, आज नाही तर उद्या, अशी भूमिका ठेवून आम्ही इथपर्यंत आलो होतो. परंतु आता आम्ही सगळे शिक्षक आमदार एकत्र झालो होतो, पदवीधर आमदार एकत्र झालो होतो. हे पुरवणी मागणी डिक्लेअर झाल्यानंतर त्यामध्ये जर विषय नसेल तर पुढे काय करायचं याविषयी आम्ही सगळे विचारविनिमय करून आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे कशा पद्धतीमध्ये ठाण मांडायचं हे आम्ही 2 दिवसामध्ये ठरवणार आहोत.
तुम्हाला वाटतं सकारात्मक हा हे सरकार आहे जे शिक्षकांच्या मागणीसाठी या पावसाळ्यात तरी होईल मागणी त्यांची, या पावसाळ्या अधिवेशनात तरी होईल?
जेव्हा जेव्हा आम्ही भेट घेतली त्या त्या वेळेला त्यांच्याकडनं निगेटिव्ह उत्तरच आलेलं नाही, पॉझिटिव्ह उत्तर काहीतरी ते बोलले असते की बुवा नाही बुवा आपल्याकडे पैसे नाही, जमणारच नाही, असं कधीच ते म्हटले नाहीत. होईल, आपण प्रयत्न करतो शिक्षकांसाठी, आपण त्यांचं काम चालू आहे असं आम्हाला मागच्या आठवड्यात सांगितलं आहे. म्हणून आम्ही आशा धरून आहोत की या अधिवेशनामध्ये हा विषय 100% निकाली निघेल.
त्यासाठी आम्ही सर्वजण या अधिवेशनामध्ये आम्हाला एकच प्रश्न हा महत्त्वाचा असेल की 14 ऑक्टोबरचा शासन आदेश काढलेला आहे, त्या अनुदानाची तरतूद करणं. आता कदाचित याची तरतूद करण्यासंदर्भात काही वेगळं हेड आहे का, या संदर्भात शासनाने काही वेगळं धोरण आखलेलं आहे का, हे जेव्हा माननीय मुख्यमंत्र्यांशी आम्ही चर्चा करू तेव्हा आमच्या लक्षामध्ये येईल. म्हणून तोपर्यंत आम्ही अजून तरी त्यावरती कोणत्याही प्रकारची नाराजी व्यक्त करत नाहीत, निगेटिव्हिटी मनामध्ये ठेवत नाहीत, पॉझिटिव्ह होत की निश्चितपणे यातनं काहीतरी मार्ग निघेल, कारण ते बोललेले आहेत, मागच्या आठवड्यापर्यंत बोललेत की आम्ही हे करणार आहोत म्हणून त्यांच्या शब्दावर अजून तरी आमचा विश्वास आहे.
मुंबईतील आझाद मैदानात शिक्षक आंदोलनासाठी बसलेले आहेत, त्यांना काय तुम्ही सल्ला द्याल?
मी स्वतः त्या दिवशी आम्ही दोन आमदार सगळे त्या ठिकाणी जाऊन त्यांची भेट घेतलेली आहे. त्यांना आम्ही शासनाने जे सांगितलं, माननीय मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, शिक्षण मंत्र्यांनी जे उत्तर सांगितलं ते आम्ही त्यांना सांगितलं आहे. त्यात कोणतीही गोष्ट त्यांच्यापासून आम्ही लपवलेली नाही. त्यांनाही सांगितले की आम्ही आमच्या पद्धतीमध्ये काम करत आहोत, तुम्ही तुमच्या पद्धतीमध्ये सगळ्या आमदारांना, सगळ्या मंत्र्यांना सांगा आणि काम चालू ठेवा. आता त्यांचं आंदोलन सुरू आहे, आम्ही त्यांना विनंती केली. त्या दिवशी उपोषणसुद्धा त्या महिलांचं होतं, ते आम्ही त्या ठिकाणी सोडवले. त्यांना विनंती केली की कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही शिक्षकाच्या जीवाला धोका होता कामा नये, कारण शिक्षक आमचे आहेत, त्या शिक्षकांच्या बाजूने आम्ही सगळे आमदार उभे आहोत. तर त्यांना आम्ही विनंती केली की आपण तुमचं काम तुम्ही करत राहा, पण आम्ही शासनाकडे भांडत राहू आणि निश्चितपणे या अधिवेशनामध्ये काहीतरी मार्ग काढू, असं त्यांना सांगितलं आहे.